श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांच्या केंद्रात काही उपाय सांगितले जातात आणि ते उपाय केल्याने माणसाच्या जीवनात नक्की बदल घडतो. तर त्यापैकी काही उपाय मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर video शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला हे उपाय कोणते आहेत ते समजून जातील आणि तुम्हीसुद्धा हे उपाय घरामध्ये नक्की कराल. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा, तुम्हा सगळ्यांचं रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. घरामध्ये विनाकारण कटकट होत असेल तर हळद आणि गोमूत्र मिश्रित पाणी शिंपडावे. तरीही फरक पडत नसेल तर 5 सुवासिनींना मनापासून मान सन्मानाने दूध द्यावे. ज्या झाडातून चीक निघतो अशी झाडे घराभोवती लावू नये. घरातून बाहेर निघताना किंवा दुकानातून निघताना रिकाम्या खिशाने जाऊ नये. असे म्हणतात की मुलांना आंघोळ घालताना आंघोळीच्या पाण्यात थोडे मीठ टाकून आंघोळ घातली तर नजर लागत नाही. पती पत्नीचा वादविवाद होत असेल तर बेडरूममध्ये एका काचेच्या बाउलमध्ये खडा मीठ ठेवावे, यामुळे नकारात्मक ऊर्जा कमी होते. फरशी पुसताना पाण्यात थोडे मीठ, चिमूटभर हळद, गोमूत्र टाकून फरशी पुसल्याने घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. तंत्रशास्त्रात मिठाचा खूप प्रभावी उपाय सांगितला आहे. एका काचेच्या कपात थोडे मीठ घालून त्यात 4-5 लवंगा ठेवल्याने लक्ष्मीची कृपा राहते. देवांना नेहमी ताजी फुले अर्पण करावी, यामुळे देव प्रसन्न होतात, आपल्याला देवांचा आशीर्वाद मिळतो, पूजेचा दुहेरी फायदा होतो. देवांना सुकलेली शिळी किंवा कृत्रिम फुले अर्पण करू नये. देवांना फुले अर्पण करताना नेहमी अंगठा, अनामिका, मधल्या बोटांचा वापर करावा, करंगळीचा वापर करू नये. नेहमी देवांना फुलेच अर्पण करावे, फुलांच्या कळ्या कधीही देवांना अर्पण करू नयेत. कुमुदिनी आणि कमळाची ही दोनच फुले 11 दिवस ताजी मानली जातात, त्यामुळे ही फुले देवांना अर्पण करू शकता. स्वतःचे घर होण्यासाठी उपाय. कोणत्याही जवळच्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात जाऊन किंवा मठामध्ये जाऊन नवरा बायकोने एक नारळ ठेवावा आणि नारळ ठेवून प्रार्थना करावी की घर होण्यासाठी आमचे प्रयत्न सफल होऊ दे, कुठलेही अडथळे येऊ देऊ नका आणि घरी निघून जावे. ही गोष्ट कोणाला सांगू नये. प्रत्येक महिन्यात एक गुरुचरित्र पारायण करावे, संकल्पयुक्त, जोपर्यंत घर होत नाही तोपर्यंत. आर्थिक त्रास होत असेल तर तुम्ही शुक्रवारी तूप दान करा, तुमचा त्रास कमी होईल. जर अपघाताची भीती वाटत असेल तर शुक्रवारी तांब्याच्या भांड्यात गूळ ठेवून त्याचे दान करा, तुमची भीती कमी होईल. पण या दोन्ही गोष्टी दान करताना तुम्हाला लक्ष्मीचा एखादा श्लोक किंवा मंत्र म्हणायचा आहे. कधी पण थोऱ्या मोठ्यांना नमस्कार करताना त्यांना विचारून करावा. घरामध्ये खूप मोठ्यांदा भांडी वाजवू नयेत.
यामुळे घरात दोष निर्माण होतो. उंबरठ्यावर बसून गप्पा मारणे किंवा पैसा देव घेऊ नये, यामुळे घरात लक्ष्मी टिकून राहत नाही. तिन्ही सांजेच्या वेळी दरवाजा लावू नये आणि कचरा काढू नये, घरात लक्ष्मी टिकून राहत नाही. पश्चिमेकडे डोके करून झोपल्यास चिंता सतावते आणि पूर्वेकडे डोके करून झोपल्यास विद्या प्राप्त होते. घरातील मुख्य महिलेने दररोज पहाटे उठून नित्यकर्म आटपून तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडल्याने लक्ष्मी प्रसन्न होते. घरातील दारिद्र्यता नष्ट होऊन घरात भरभराट येते. बुधवार हा लक्ष्मीच्या आगमनाचा दिवस आहे. या दिवशी कोणालाही उधार पैसे देणे घेणे करू नये, ते परत मिळण्याची शक्यता कमीच असते. तर हे होते श्री स्वामी समर्थांच्या केंद्रातील उपयुक्त व महत्त्वपूर्ण उपाय. तर तुम्हाला आजचा video कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. video जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.